नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, 12वी नंतर पुढे कोणता कोर्स करावा ज्यामुळे भविष्यात चांगली नोकरी आणि जबरदस्त पगार मिळेल, असा प्रश्न तुम्हाला देखील पडतोय ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 2030 पर्यंत सर्वाधिक डिमांडमध्ये राहणारे कोर्सेस आणि त्यानंतर मिळणारे पगार. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमचं करिअर घडवू शकते. मित्रांनो, 12वी नंतरचा कोर्स म्हणजे केवळ पुढचं शिक्षण नाही, तर तुमच्या संपूर्ण करिअरचा पाया. आजच्या बदलत्या युगात फक्त पारंपरिक डिग्री न घेता भविष्यात डिमांडमध्ये असणारे कोर्स निवडणं हे फार महत्त्वाचं आहे. Technology, healthcare, artificial intelligence आणि ग्रीन एनर्जी यासारख्या क्षेत्रांमध्ये संधी निर्माण होत आहेत. चला तर पाहूयात 12वी नंतर कोणकोणते कोर्स आहेत जे जबरदस्त पगार देऊ शकतात. पहिला आहे इंजिनिअरिंग, विशेषतः AI, data science आणि रोबोटिक्समध्ये. या शाखांमध्ये सुरुवातीला 6 ते 10 लाखांपर्यंत पॅकेज देखील मिळू शकतं. त्यानंतर आहे मेडिकल आणि health care. Doctor, pharmacist, medical technologist यांची मागणी कायम राहणार आहे. MBBS, BAMS, BHMS नंतर उत्तम करिअर आहे. त्यानंतर आहे मॅनेजमेंट कोर्सेस, जसे की BBA plus MBA. Finance, marketing, HR या क्षेत्रांमध्ये सुरुवातीला 8 ते 10 लाखांचं पॅकेज देखील मिळू शकतं. त्यानंतर आहे चार्टर्ड अकाउंटन्सी म्हणजेच CA. आर्थिक क्षेत्रातील सर्वोत्तम कोर्सेसपैकी एक. अनुभवानुसार पगार हा लाखोंमध्ये जातो. त्यानंतर आहे डिझायनिंग आणि ॲनिमेशन. UX किंवा UI designing, VFX, game designing यांना पुढील काळात जबरदस्त डिमांड असणार आहे. त्यानंतर आहे law. Corporate law, cyber law यासारख्या शाखांमध्ये उच्च पगाराची संधी आहे. त्यानंतर हॉटेल मॅनेजमेंट किंवा ॲव्हिएशन. इंटरनॅशनल करिअरसाठी हे उत्तम क्षेत्र आहे. सुरुवातीला 5 ते 7 लाखांचं पॅकेज हे मिळू शकतं. मित्रांनो, 2030 पर्यंत संशोधकांनी आणि करिअर एक्सपर्ट्सनी सांगितलेली महत्त्वाची क्षेत्रे कोणती आहेत ते बघा. AI आणि मशीन लर्निंग, बिझनेस, हेल्थ, शिक्षण सगळीकडे AIचा वापर हा वाढणार आहे. त्यानंतर आहे ग्रीन एनर्जी आणि इन्व्हायरमेंट सायन्स. पर्यावरण रक्षणासाठी नवीन तंत्रज्ञान हवे आहे, त्यामुळे हे क्षेत्र डिमांडमध्ये राहतील. हेल्थ केअर आणि बायोटेक्नॉलॉजी. नवीन रोग, औषधं आणि संशोधनासाठी यातील तज्ज्ञांची गरज वाढणार आहे. सायबर सेक्युरिटी. डिजिटल जग सुरक्षित ठेवण्यासाठी याची जबरदस्त गरज भासणार आहे. डिजिटल मार्केटिंग आणि कंटेंट क्रिएशन. सोशल मीडिया आणि ऑनलाईन मार्केटिंगचं क्षेत्र सतत वाढत आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि कौशल्यानुसार कोर्स निवडा. भविष्यातील संधी आणि डिमांडचा अभ्यास करा. प्रॅक्टिकल ज्ञान मिळवणारे कोर्सेस निवडा, केवळ थिअरीवर भर देऊ नका.
इंटर्नशिप्स आणि प्रोजेक्ट्सवर जास्त भर द्या. यामुळे अनुभव आणि नोकरी मिळवणं सोपं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या माहितीमधून तुमचं पुढचं शिक्षण आणि करिअर ठरवायला मदत झाली असेलच. हा निर्णय तुमचं आयुष्य घडवू शकतो, त्यामुळे विचारपूर्वक आणि माहितीवर आधारित निर्णय घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.